राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि Priyankas khandeshi kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा.
तर मंडळी, तर आज मी घेऊन आलेली आहे मस्त उन्हाळ्यासाठीच खास स्पेशल अशी vanilla ice cream करायला अगदी साधी सोपी होममेड आहे. चला तर मग व्हिडिओ बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे. एक कप म्हणजे हा अडीचशे एम एलचा कप आहे, म्हणजेच एक पाव दूध घेतलेलं आहे. त्यातील मी थोडंसं दूध पॅनमध्ये टाकून घेतलं, अर्धं दूध पॅनमध्ये टाकलं आणि अर्धं दूध कपमध्ये राहू दिलं. तर आता इथे मी मेजरिंग स्पून आणि आपला पोहे खाण्याचा चम्मच या दोघांचं माप दाखवणार आहे. आता मेजरिंग स्पून बऱ्याच लोकांकडे नसतात, त्यासाठी मी पोहे खाण्याच्या चम्मचनेही दाखवणार आहे. तर इथे मी दोन चम्मच साखर घेतलेली आहे. पोहे खाण्याचे दोन चम्मच साखर म्हणजे एक टेबलस्पून साखर झाली. म्हणजेच इथे आपल्याला जर मेजरिंग स्पून घेतला तर त्याने दोन टेबलस्पून आणि पोहे खाण्याच्या चम्मचने साखर घेतली तर ती चार चम्मच भरून एवढी साखर घ्यायची आहे. तर आता इथे वाटीमध्ये घेतलेली आहे मी साखर, म्हणून ती चम्मचमध्ये बाकीची साखर येत नाही. जर आपण साखरेच्या डब्यातून भरून घेतली तर चम्मच असा फुल भरून निघतो आणि मग ते बरोबर दोन चम्मच मेजरिंग स्पूनने एक टेबलस्पून होते. जर तुम्हाला थोडी गोड हवी असेल तर तुम्ही यामध्ये मेजरिंग स्पूनने एक च टेबलस्पून साखर वाढवू शकता आणि पोहे खाण्याच्या चम्मचने दोन दोन चम्मच साखर तुम्ही वाढवू शकता. तर बघू शकतात इथे मी आता दोन चम्मच साखर टाकून घेतली तर बरोबर एक टेबलस्पून अशी एवढी साखर झालेली आहे. तर पोहे खाण्याच्या चम्मचने चार चम्मच साखर आणि मेजरिंग स्पूनने दोन टेबलस्पून साखर इतकी घालायची आहे. आता हे दूध जे आहे ते गरम करण्यासाठी गॅसवर ठेवते. तर गॅसवर हे दूध ठेवलेलं आहे, कमी गॅसवर हे दूध आता गरम होऊ देते. तर आता इथे मी जे आपलं पहिलं दूध काढलेलं होतं कपमध्ये त्यामध्ये आता इथे मी जी एम एस पावडर घेतलेली आहे. तर इथे चम्मच फुल भरून जी एम एस पावडर घेतलेली आहे. तर ती पावडर आता मी तुम्हाला मेजरिंग स्पूनने मोजून दाखवते. तर इथे अर्धा अर्धा टेबलस्पून मी ही जी एम एस पावडर घेतलेली आहे. तर एक चम्मच फुल एक चम्मच भर पोहे खाण्याचा चम्मच घेतला तर ती अर्धा टेबलस्पून एवढी जी एम एस पावडर होते. तर मेजरिंग स्पूनने अर्धा tablespoon G M S powder आणि पोहे खाण्याच्या चम्मचने एक चम्मच जी एम एस पावडर. आता इथे सी एम सी पावडर घेतलेली आहे. तर सी एम सी पावडर कमी लागते, तर वन फोर्थ चम्मच पोहे खाण्याचा वन फोर्थ चम्मच आणि मेजरिंग स्पूनने अर्धा टीस्पून एवढी G M S पा सी एम सी पावडर आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर बघू शकतात वन फोर्थ चम्मच पोहे खाण्याचा वन फोर्थ चम्मच अर्धा टीस्पून बरोबर येते. तर ही आता मी दुधामध्ये टाकून घेते. आणि आता इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर फुल चम्मच भरून कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. बघू शकता चम्मच कसा वरतीपर्यंत असा भरलेला आहे. तर फुल चम्मच भरून कॉर्नफ्लॉवर घ्यायचा. दोन तीन चुटकी असं कमी झालं कॉर्नफ्लॉवर काही हरकत नाही. तर तो एक फुल चम्मच भरून घेतलेलं कॉर्नफ्लॉवर बरोबर एक टेबलस्पून येतं. तर मेजरिंग स्पूनने एक टेबलस्पून आणि पोहे खाण्याच्या चम्मचनेही फुल भरून वरतीपर्यंत एक चम्मच एवढं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आप हे दूध जे आहे ते गरम करून रूम टेम्परेचरला गार केलेलं होतं, फ्रीजमधलं दूध घ्यायचं नाही. तर आता हे छान असं मिक्स करून घेते आणि याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. थोड्याफार गुठळ्या असल्या तरी काही हरकत नाही, आपण नंतर जेव्हा मिक्सरमध्ये फिरवू किंवा मग बीटरने ब्लेंड करू तेव्हा ह्या गुठळ्या मोडल्या जातात. तर छान मिक्स करून घेतलं. आता बघू शकतात इकडे दुधालाही छान अशी उकळी आलेली आहे. तर आता जे आपण मिक्सचर करून घेतलेलं आहे ते दुधामध्ये टाकून घेते आणि आता चम्मचने छान मिक्स करून घ्यायचं. कमी गॅसवर सतत ढवळत हे छान शिजवून घ्यायचं. गुठळ्या होतात थोड्याशा, पण त्यानंतर मिक्सरमध्ये किंवा मग आपण ब्लेंडरने त्या मोडून घेऊ शकतो. तर आता छान सतत हलवत राहायचं आणि मीडियम टू हाय फ्लेम किंवा मंद आचेवर याला छान शिजवून घ्यायचं आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये चार पाच मिनिटामध्येच हे घट्टसर होऊ लागतं. तर बघू शकतात मी इथे छान अशा गुठळ्या मोडून घेते, मिक्स करून घेते आणि तुम्ही बघू शकता तर हे आता घट्टसर झालेलं आहे. तर गॅस बंद केला आणि पूर्णपणे याला गार करून घ्यायचं आहे. तर इथे हे जे आपण मिक्सचर केलेलं होतं दुधाचं ते पूर्ण गार झालेलं आहे. आता इथे मी ब्लेंडर घेतलेला आहे, तर ब्लेंडरने याला बीट करून घेते. तुमच्याकडे ब्लेंडर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकतात. आपण मिक्सरला नेहमी ज्या प्रकारे कुठलीही गोष्ट वाटतो तर वन टू थ्री असे पल्स असतात त्यावर फिरवतो, तर त्यावर न फिरवता अपोजिट साईडने फिरवायचं, म्हणजेच त्याच्या अपोजिट बटन फिरवायचा, त्याने विपिंग होतं. चालू बंद करत याला फिरवून घ्यायचं, तर मिक्सरमध्येही छान होतं. तर आता मी इथे बीट बीटरने छान याला पाच एक मिनटं बीट करून घेते, म्हणजेच छान हे फ्लफी होतं, छान असं कलर याचा बदलतो आणि त्याच्या गुठळ्या वगैरे असतात त्याही मोडल्या जातात. तर थोड्याच वेळात अगदी म्हणजे असं फ्लफी दिसायला लागेल ते. तर तुम्ही बघू शकता त्याचा कलर बदलला आहे, थोडंसं असं पांढरं शुभ्र दिसतं आहे आणि मस्त थोडंसं असं क्रीमी झालेलं आहे, फ्लफी झालेलं आहे. तर हे छान बीट करून झालं आहे. आता मी हे छान एकजीव करून घेते सगळं व्यवस्थित आणि झाकून याला फ्रीज फ्रीजरमध्ये पाच सहा तासांसाठी ठेवून देते. आपल्याला सेमी सेट करायचं आहे. तर पाच सहा तासांनंतर मी हे काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकता तर हे आता थोडंसं सेमी सेट झालेलं आहे. पूर्ण असं आईस्क्रीम सेट झालेलं नाही आहे. सेमी सेट झालं तर चम्मचने त्याला छान ए असं काढून घ्यायचं, थोडंसं चम्मचने मोडून घ्यायचं त्याला. एखाद्या वेळेस आईस क्रिस्टल तयार होतात आणि परत बीटरने याला छान फिरवून घेते. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. तर स्टार्टिंगला अगदी फर्स्ट मोडवर याला फिरवून घ्यायचं, खूप हाय स्पीडवर फिरवायचं नाही, कारण की थोडंसं सेमी सेट झालेली आईस्क्रीम असते म्हणून ती थोडीशी करताना जड जाते, अवघड वाटतं. पण नंतर जेव्हा ही मस्त छान मिक्स होते तर मस्त अशी छान ब्लेंड होऊन जाते. तर एकदा छान मस्त मिक्स करून घेते आणि थोड्याच वेळात तुम्ही बघाल अगदी फ्लफी असे हे आईस्क्रीम होणार आहे. तर आता नंतर थोडं हाय स्पीडवर छान फिरवून घ्यायचं आणि बघू शकता थोड्याच वेळात मस्त फ्लफी असं क्रीमी आणि व्हाईटिश असं छान हे दुधाचं मिक्सचर तयार झालेलं आहे. तर बघू शकतात मस्त क्रीमी दिसतं आहे. आता यामध्ये इथे मी एक कप फ्रेश क्रीम घेतलेला आहे. अमूलचं जे फ्रेश क्रीम येतं छोटं पॅक ते घेतलेलं आहे, संपूर्ण घेतलेलं आहे. म्हणजेच हे देखील अडीचशे एम एल आहे. याऐवजी तुम्ही आपलं व्हिपिंग क्रीम जे असतं तेही घेऊ शकतात, तेही एक कप घेऊन घ्यायचं. तर आता हे टाकून यालाही परत आता बीटर मशीनने बीट करून घेते, ब्लेंड करून घेते. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या, व्हिपिंग मोडवरच फिरवायचं. तर जस्ट थोडंसं पाच एक मिनटं याला छान बीट करून घेते मस्त. मग असं फ्लफी अशी आईस्क्रीम तयार होणार आहे. खूप छान चवीला अशी खूप छान आईस्क्रीम तयार होते. ही मस्त बेस तयार होतं ही vanilla ice cream. आणि बघू शकता तुम्ही अगदी आपण एक पाव दूध घेतलेला आहे अडीचशे एम एल, त्यापासून किती मस्त फॅमिलीसाठी, संपूर्ण फॅमिलीसाठी अशी भरपूर आईस्क्रीम तयार होत असते. तर मस्त असं मी बीट करून घेतलं. आता यामध्ये थोडंसं व्हॅनिला एसेन्स टाकून घेते. व्हॅनिला आईस्क्रीम बनवते आहे म्हणून यामध्ये व्हॅनिला एसेन्स टाकून घेते. पाच सहा ड्रॉप व्हॅनिला एसेन्सचे टाकून घेते आणि परत एकदा बीटर मशीनने याला थोडं फिरवून घ्यायचं, म्हणजे ते छान व्हॅनिला एसेन्स सगळीकडे मस्त एकजीव होईल, ते संपूर्ण मिक्स होईल. तर आता छान हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात किती फ्लफी आणि हलकं आणि क्रीमी असं दिसतं आहे. तर आता याला मी एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेते. बघू शकतात एक कप दुधापासून किती छान भरपूर अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर आता ही संपूर्ण आईस्क्रीम मी या एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेते. तर आता ही संपूर्ण आईस्क्रीम काढून घेतली. तर आता इथे मी हा जो रॅपिंग पेपर आहे तो घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही बटर पेपर घेऊ शकता. तर तुमच्याकडे तोही नसेल तर तुम्ही सरळ आपली मिठाची पिशवी किंवा मग आपलं दुधाची पिशवी येते त्या स्वच्छ धुवून तीही लावून घेतली तरी चालते. तर ही छान लावून घेतली. यामुळे एअर क्रिस्टल आईस क्रिस्टल तयार होत नाहीत म्हणून या प्रकारे पेपर लावून घ्यायचा. आणि आता झाकण लावून याला मी छान रात्रभर सेट होण्यासाठी ठेवून देते. फ्रीजरला ठेवायची आणि रात्रभर सेट झालेली आईस्क्रीम छान राहते, म्हणजे बारा ते चौदा तास सेट झालेली आईस्क्रीम छान होते. तर बघू शकतात आता दुसऱ्या दिवशी मी आईस्क्रीम काढलेली आहे. बघूयात आईस्क्रीम सेट झालेली आहे की नाही, कशी झालेली आहे. तर बघू शकतात आईस्क्रीम मस्त अशी सेट झालेली आहे. बिलकुल I ice crystal तयार झालेले नाहीत, मस्त अशी आईस्क्रीम सेट झालेली आहे.
आता ice cream काढण्याच्या आधी फ्रीजरमधून काढून थोडंसं तीन ते पाच मिनटं, तीन चार मिनटं तरी तशीच राहू द्यायची, मगच तिला काढायला घ्यायची, म्हणजे ती मस्त सॉफ्टली अशी काढली जाते. तर इथे मी आधीच थोडंसं तीन चार मिनटं आधी फ्रीजरमधनं बाहेर काढून ठेवली होती. तर बघू शकतात किती मस्त अशी ice cream सहज अशी निघते आहे, आहे की नाही सेम अशी विकतची मार्केटसारखी ice cream आणि सेम अशी मस्त आपली ती अमूलची ice cream येते तशी सेम दिसते आहे की नाही, व्हाईट पांढरं शुभ्र अशी ही ice cream. तर ह्या आईस्क्रीममध्ये तुम्ही या आईस्क्रीमपासून तुम्ही फ्लेवर ice cream बनवू शकतात. हा आपला मेन बेस झाला. तुम्हाला जर मँगो फ्लेवरची ice cream हवी असेल तर यामध्ये थोडेसे मिक्सरमध्ये जेव्हा आपण ते ब्ले बीट केलं तेव्हाच तुम्ही मँगो पल्प टाकून बीट करून मँगो ice cream तयार करू शकतात, किंवा मग तुम्हाला चॉकलेट ice cream हवी असेल तर तुम्ही चॉकलेट किंवा चॉकलेट सिरप टाकून ती बनवू शकतात. स्ट्रॉबेरी फ्लेवरची ice cream बनवू शकतात, बटरस्कॉच ice cream बनवू शकतात. या बेसिक आईस्क्रीमपासून तुम्ही भरपूर सारे ice cream बनवू शकता. तर तयार आहे मस्त अशी होममेड खूप छान चवदार अशी ice cream. तर मस्त उन्हाळ्यात थंडावा देणारी अशी मस्त मुलांना आवडणारी होममेड अशी ही ice cream आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्हीही तुमच्या मुलांना अशी ice cream करून खाऊ घाला, त्यांना नक्कीच आवडेल. चला तर मग माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह येईल त्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेच बघू शकाल. त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.